विद्यार्थी मित्रांना एक विनंती असेल, जे नवीन विद्यार्थी आज दिवसभर असतील ते सगळं टाकले ते पाहून घ्या. खाली आपला टेलिग्रामच्या सर्वजण जॉईन करून घ्या. मी गावाकडे आहे विद्यार्थी मित्रांनो, गावाकडे असल्यामुळे मला नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे, म्हणून मला थोडंसं बाजूला येऊन व्हिडिओ बनावा लागतोय. तुम्हाला थोडं ब्लर वगैरे दिसत असेल, जरा थोडंसं नेटवर्क असल्यामुळं इथं नेटवर्क नाही, 4G चालतंय, मे बी 5G कधीतरी चालतं. आणि त्यातल्या दुसरा नमस्ते नमस्ते नमस्ते. चला जॉईन व्हा सर्वजण पटापट. ते थोडंसं नेटवर्कचा इश्यू होता, खूप नेटवर्कचा इश्यू होतो इकडं, म्हणून मला ते याचं त्यातलं त्याला हॉटस्पॉट दे, त्याचा हॉटस्पॉट याला. मी गावीच आहे थोडंसं अजून ना, दिवाळीच्या सुट्टीला आलेलो, थोडंसं काम वगैरे चालू होतं, त्याच्यामुळे मग नंतर ना मी काही हे नाही आलेलो इकडं. ओके, खूप महत्वाच्या गोष्टीवरती आपल्याला आज या ठिकाणी बोलायचंय, अतिशय महत्वाच्या ज्या काही गोष्टी त्याच्यावरती आपण या ठिकाणी आज बोलणार आहे. हॅपी बर्थडे, अरे हॅपी बर्थडे राहू दे रे दादा, हॅपी बर्थडेचा काही विषय नाही, बर्थडे राहू दे, बर्थडेचा काही विषय नाही. चला ओके, झालेत का मित्रांनो सगळे जॉईन झालेत का? पटापट पटापट जॉईन व्हा सगळेजण फास्ट मध्ये. हॅपी बर्थडे सर, अहो धन्यवाद. बर्थडे झालेला भरपूर दिवस झाले. आज महत्वाच्या विषयावरती आपल्याला या ठिकाणी बोलायचं, महत्वाच्या विषयावरती आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची.
बर्थडे झालेला भरपूर दिवस झाले. आज महत्वाच्या विषयावरती आपल्याला या ठिकाणी बोलायचं.
काय म्हणतो हा, कोण आहे? सर तुमचे लॉजिक बरोबर होते भरती अपडेटचे, युट्यूबला पण चॅलेंजिंग झाली आहे पोलीस भरती.
महत्वाच्या विषयावरती आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची.
ठीक आहे, चला मित्रांनो करूया सुरुवात. सर तुम्ही लवकर या, तुम्ही आरामशीर गावाला. अरे गावाला कामं असतात रे, शेताबितातले थोडे, शेतातले काम वगैरे असतात थोडेफार, त्याच्यामुळे थांबलेले, बाकी काय नाही. चला ठीक आहे, ठीक आहे. 175 मुलं या ठिकाणी आलेले आहेत. थोडासा नेटवर्कचा इश्यू आहे, मध्ये मध्ये आवाज ब्रेक होईल, मध्ये मध्ये आवाज जाईल सुद्धा कदाचित, गेला तर मला सांगा, तसं सहकार्य करा, कारण का मध्ये
चला जॉईन व्हा सर्वजण पटापट. ते थोडंसं नेटवर्कचा इश्यू होता.
चला ठीक आहे. कोण काय बोललं, कोण काय बोललं, कोणामुळं कोण काय बोललं त्याच्याशी काही जास्त महत्व नाही. आता सध्या मी जे काय बोलतोय ते नीट ऐका थोडंसं, 1-2 मिनिटं. सर तुम्ही खरं सांगताय, सांगतो मित्रांनो, सगळं सांगतो तुम्हाला, 1 मिनिटं. चला पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून मी ठिकाणी आपल्या लाईव्ह सेशन मध्ये स्वागत करतो.
सर्वांचं लाईव्ह सेशन मध्ये स्वागत करतो. खरं तर मी आपल्या टेलिग्रामला मी पोस्ट टाकली होती, एक काही वेळापूर्वी पोस्ट टाकली होती टेलिग्राम चॅनलवरती आपल्या. आणि जे विद्यार्थी टेलिग्राम चॅनल नाही त्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी लिंक दिलेली मी तुम्हाला. ते सगळे परिपत्रक जे तुम्ही आत्ता ग्रुपवरती फिरतात ते परिपत्रक ऑलरेडी फेब्रुवारी, मे, जानेवारी, एप्रिल याच्यामध्ये निघालेले होते, ते आहे तेच फिरतायत. म्हणजे बऱ्याच गोष्टी, आवाज त्याला आवाज येत नाही एक जणाला कोणाला, तो घरीच असेल माझ्यासारखा, ते गावी असल्यामुळे माझा नेटवर्क थोडाफार इश्यू होऊ शकतो. हा, तर तुम्हाला सर्वांना विनंती असेल मित्रांनो कळकळीची की जे काही उद्या 1 तारखेपासून होतं. आता मुकुल भाऊ म्हणले खरं आहे, अच्छा मुकुल भाऊंनी सांगितलं, ते बोलले का बुवा आमच्याकडं थोडासा प्रूफ आहे, काही पुरावे आहेत, ठीक आहे असू शकतं. कारण मुकुल भाऊचं मी हे करत नाही, कारण मुकुल भाऊच्या ओळखी पाळखी वगैरे किंवा जाणं येणं भरपूर असतं, मोहनचं पण असतं, मग आमचं बोलणं पण झालं टेलिग्रामला. फक्त विषय मला एक सांगायचा आहे, त्यात आता एक वर्तमानपत्र निर्णय म्हणून आहे, वर्तमानपत्र जे आपण पाहतो, वर्तमानपत्र नाही, वर्तमान निर्णय म्हणून हे साप्ताहिक आहे. आणि हे जे वर्तमान निर्णय हे साप्ताहिक आहे. मी प्लीज फक्त 2-3 मिनिटं बोलतो, माझा डाटा पण संपेल कदाचित, फक्त 2 मिनिटं बोलू द्या मला, 1-2 मिनिटं, कारण का तुम्ही फार कॉल SMS करता आणि माझ्याकडून उचलला जात नाही कोणाचं, कारण मी घरी असलो मोबाईल का जास्त लक्ष देता नाही. ओके, मी सगळं प्रॉपर हा खरं सांगतो ना, मग ऐका फक्त 2 मिनिटं. तर ते जे आहे परिपत्रक, त्या परिपत्रकासंदर्भात मी स्वतः त्या वर्तमान निर्णयवाल्या सरांसोबत बोललो का, त्यांनी स्वतः मला सांगितलं, रेकॉर्डिंग पण ऐकवली का, म्हटले सर हे खोटे, म्हणलं सर असं होणार नाही, आमच्या काही मेंबर्स नंतर ते आले किंवा काही पूर्वी मोहन दादांनी पण सांगितलं का माझे एक परिपत्रक आले ते तुम्हाला मी उद्या दाखवतो का जे खरं आहे सगळं. मित्रांनो हे सगळं खरं झालं. आज निवडणूक आयोगाची मीटिंग पण झाली आणि त्यांनी सांगितलं का बुवा आचारसंहिता एवढा म्हणजे काही ठिकाणी फिरत होतं का आजपासूनच आचारसंहिता लागते, बरोबर सर? मी व्हॉट्सअपला पाठवलं बरं का सर, व्हॉट्सअपला. बरं ठीक आहे, मी सगळं पाहून घेईन, काही चुकलं बिकलं तर क्षमा असावी, कारण का मला आता व्हॉट्सअपला तुम्ही पाठवले, माझा लाईव्ह चालू आहे, मला पाहता येणार नाही. ओके, फक्त एक ऐका, तर त्यामध्ये काय विषय झाला की सगळीकडे पत्रक व्हायरल झाले. तुम्ही ना मला एक समजत नाही यार, तुम्ही बिनकामाचे कशाला लोड घेऊन राहिलेले तर जाहिरात आज ना उद्या येणार आहे, तुम्ही तुमचा अभ्यास करा ना, दिवाळीत 10-12 दिवस अभ्यास करा, ग्राउंड करा ना यार, आणि हे ग्राउंड आणि अभ्यास करा ना तुम्ही चांगला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वयवाडवाले जे विद्यार्थी माझे, वयवाडवाले माझे भरपूर विद्यार्थी या ठिकाणी आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांना मी नक्की एक गोष्ट तुम्हाला सांगेन भाऊ, ओके, मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन का तुम्हाला ही शेवटची संधी बाळांनो, आपल्या ग्राउंडला आणि याला वेळ द्या, अभ्यासाला वेळ द्या. आपला मध्यंतरीच्या काळामध्ये ग्राउंड आणि वेळ, आंदोलनाचा वेळ, याच्यामुळे अजिबातही वय म्हणजे अभ्यास राहिलेला नाही, त्याच्याकडे लक्ष द्या. नाहीतर एवढा जीव काढून आणि हे करून जर त्याच्यामध्ये संधी भेटली नाही तर काहीच उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला वारंवार सांगतो की तुम्ही तिकडे लक्ष द्या, काहीच अपडेट बिपडेट काही लय भनगडीत पडू नका. हे बघा अपडेट येणार, आता काही लोक शिक्षक आहेत, काढतात का ते एकतर व्हिडिओ त्याच्यावरती. मी का कंटिन्यू लाईव्ह येऊन सांगतो, कारण का पोरं सारे मला फोन करतात कंटिन्यू, मला SMS करतात.
ओके, मला SMS करतात. ओके, त्याच्यामुळं मी कंटिन्यू आता मी गावी बाबा, माझी आता मानसिकता पण नव्हती लाईव्ह येण्याची, कारण का नेट पण नाही, नेटवर्क पण नाही इकडं गावाला. मी असं खिडकीच्या तिथं असं ते घराचं काम चालतं तिथे उभा राहिलो आणि तिथं मी त्या ठिकाणी तुमच्या लाईव्ह घेतोय. फक्त विषय असा आहे दादांनो, एकदा माझा आवाज येतो की एकदा लाईक करून घ्या बरं सगळे, म्हणजे मला समजन 300-350 मुलं तिथं, एकदा लाईक करा बरं सगळं जर व्हिडिओला. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, त्याच्यावरती मी सगळे अपडेट टाकणार आहे. माझा व्हॉट्सअपचा फार प्रॉब्लेम झाला, तुमचे रिप्लाय देता येत नाही. जे काही माहिती महत्वाची असेल ते टेलिग्रामला सूचना टाकत जाईल. माझा टेलिग्राम चॅनल खाली आहे, सगळ्यांनी तो टेलिग्राम जेवढ्याने जॉईन नाही केला सगळे जॉईन करून घ्या. जे काय असेल भरती संदर्भातलं सामान्य आणि टेस्ट फीस सगळं त्याच्यावर आहे इथून पुढं, कारण का ते नाही राहिलेलं म्हणजे ते व्हॉट्सअप चालत नाही. आता राहिला प्रश्न मित्रांनो सगळ्यात महत्वाचा म्हणजे अजून एक महत्वाचा प्रश्न राहिला तो म्हणजे असा की ते खरं आहे खोटं, 1 तारखेला होणार नाही. आणि लक्षामध्ये हे बऱ्याच टेलिग्रामवाले चॅनलवाले टाकतात, काही लगेच डिलीट करतात, काही टाकतात 10 मिनिटं ठेवतात डिलीट करतात. आपण कधीच आजपर्यंत कोणतीच पोस्ट किंवा कोणताच व्हिडिओ असा नाही माझा का मी आत्ताही सांगतो हा लाईव्ह आहे असं सेव्ह राहील, जाहिरात आली तर चांगलंच आहे, काय वाद नाही. लक्षात ठेवा, जे जे मी तुम्हाला सांगतोय ते नीट लक्षात ठेवा, फक्त 2 मिनिटं. जाहिरात आली तरी चांगलीच आहे आणि लक्षामध्ये, आणि नाही आली तर ती थोडी पुढं मागं पुढं होणार आहे आणि लक्षामध्ये. हा आता काय झाला, पुस्तकवाले असतील, क्लासवाले असतील, अकॅडमीवाले असतील किंवा आम्ही टेस्टवाले असतील, सगळेच जरी धरले तरी प्रत्येक जण त्याच्या पद्धतीने त्याची मार्केटिंग करतो जाहिरातीची. आणि याच्यामध्ये प्रॉब्लेम एक होतो का विद्यार्थ्यांनी इतके डिस्टर्ब होतात ना, ते अभ्यास करायला सोडून देतात आणि ही जाहिरात आली हे फॉर्म सुटला. अरे बाबा मला एक सांगा, सगळ्यात महत्वाचं एक ऑफिशियली वेबसाईट कायला म्हणतात? कोणतीही भरती जर व्हायची असेल तर ते ऑफिशियली वेबसाईटवरती एक टॅब आहे पोलीस कॉर्नर म्हणून, लक्षात ठेवा, पोलीस कॉर्नर म्हणून एक टॅब आहे आणि त्या पोलीस कॉर्नर या टॅबवरती लक्षात ठेवा, पोलीस कॉर्नर या टॅबवरती जर तुमची भरती उद्या येते त्याचं सूचना पत्रक आधी येतं ना, तिथं तर आलं पाहिजे. राहिला प्रश्न वर्तमान निर्णय, मी व्हिडिओ का काढला का वर्तमान निर्णयाचा प्रॉब्लेम असा झाला का त्या सरांचं एक कात्रण व्हायरल झाले काही वेळेपूर्वी, त्याच्यानंतर मला खूप फोन आलेत, मला आणि ते कात्रण पण पाठवले. मग मी सांगतो, मी त्या सरांशी पण बोललो, त्या सरांनी मला डायरेक्टली सांगितलं का सर मी स्वतः त्यांच्याशी बोललो, ते का SDO का काय असतात त्यांच्याशी बोललो म्हणले, त्यांनी सांगितलं का असं आमच्याकडून कोणतंच पत्र गेलेलं नाही म्हणले, ते 24 तास एडिट केलं असेल, आमच्याकडून असं कुठलंही काही पत्र गेलेलं नाही. म्हणजे आता विषय काय होतो, हे एक सांगतात, मधीच दुसरं कोणतरी येतो माझ्या हातात पत्रक आहे, तिसरा येतो माझ्या इकडं ओळख आहे, चौथा येतो माझा पाहुणा SP ऑफिसला आहे, पाचवा येतो आमचे काका तिथं पोलीस कॉन्स्टेबल आहेत, एक येतो माझ्या मामा तिथं जो कामाला आहे ना डीजे ऑफिस तिथं त्याच्यात माझा नेट संपलेला असेल, मी व्हिडिओ आता थांबून जाईल, माझा नेट संपलेला असेल, मी व्हिडिओ आता थांबून जाईल, माझा नेट संपले पुन्हा लाईव्ह येतो वाटलं एक 5-10, माझा नेट संपले पुन्हा लाईव्ह येतो वाटलं एक 5-10 मिनिटामध्ये. ओके, तर ते वर्तमान ठीक आहे, मी पुन्हा लाईव्ह येतो मित्रांनो, माझं नेट संपले, मला तिथे मॅसेज पडले, याचा अर्थ नेट डायरेक्टली संपले माझं, कारण गावी असल्यामुळे ते लवकर संपतं. आणि ओके हा मुकुल भाऊ पण या ठिकाणी आहे. त्यांनी सांगितले 2-3 दिवस लेट होईल, उद्या जातो. काय होतं माहितीये का, तुम्ही ना त्यांना ब्लेम कर, मला ब्लेम कर, याला ब्लेम कर, याला माहित नाही, त्याला माहित नाही. मग तसं विचार केला तर खरं कोणालाच काय माहित नसतं. मग आलं लक्षामध्ये, मग आम्ही काय काय मंत्री बिंत्री आहेत, आलं लक्षामध्ये, ते काय करतात विचार आहे का बुवा माहिती काढण्याचा प्रयत्न करतात का विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला माहिती द्यायची, ती माहिती देण्याचा प्रयत्न करतात ते. आलं लक्षामध्ये, त्याच्यातून तुमच्यापर्यंत माहिती कशी पोहोचन किंवा तुमच्यापर्यंत माहिती कशी येते ना करतात ते. आलं लक्षामध्ये, त्याच्यातून तुमच्यापर्यंत माहिती कशी पोहोचन किंवा तुमच्यापर्यंत माहिती कशी येते ना हा प्रयत्न करत असतात. आणि तुमचं काय होतं माहिती का, ते वरून शाळेवर तिकडे टाकतात, तिकडचं उचलून इकडे टाकतात, त्यांना तरी कुठं काय माहित असतं. हे याचं घे तिकडे टाक, तिकडची कॉपी कर, इकडे टाक इकडची, आणि याच्यात सगळं कोणाचाच कोणाला घेणं देणं नसते. फक्त प्रॉब्लेम होतो तिथं विद्यार्थ्यांचा. लक्षामध्ये विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी प्रॉब्लेम होतो. आता मुकुल भाऊंनी सांगितलं, माझं त्यांच्याशी पण काल बोलणं झालं, ते म्हणले खरे आहेत. आता मुकुल भाऊ म्हणले खरे, माझ्याकडे ते आलेले आहे, मला त्यांनी पाठवलं, हे खोटं नाही होऊ शकत, काय नाही होऊ शकत. ते वर्तमानवाले म्हणले का ते मी त्यांच्याशी बोललोय, फोनवरती बोललोय आणि ते डायरेक्ट खोटे म्हणले. त्यांनी सांगितलं का आमच्याकडून असं काहीच झालं नाही. आणि हारदे सर काय करतात, त्यांनी काय सांगितलं, यांनी काय सांगितलं, इकडं काय अपडेट आले, तिकडं काय अपडेट आले, मी ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. विषय काय होतो का यांना मी सांगू कुठून अपडेट, एखाद्या पोलीस कॉन्स्टेबलला जर विचारलं त्यांना माहित नसते. म्हणजे ह्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे सरळ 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 सांगतो, आपला अभ्यास आणि ग्राउंड लक्ष द्या. आणि विशेष म्हणजे आपले वयवाढवाले विद्यार्थी, ओके, जागा जर आल्यात तर याड येऊ शकते, बरोबर आहे मुकुल भाऊचं, सगळ्या गोष्टी बरोबर आहे. फक्त एक सांगतो का तुम्ही याला सिंपल आहे, आपला अभ्यास करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुकुल भाऊ आपले वयवाढवाले जे विद्यार्थी त्यांच्यासाठी फार महत्वाची गोष्ट असते त्यांनी अभ्यास करणं, कारण का ग्राउंड आणि अभ्यास दोन्ही पण, कारण का आता मोठी स्पर्धा असणार आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा मेळ घालूनच त्या ठिकाणून काम आपल्याला काय करावं लागणार, या ठिकाणी सुरू करू लागणार आहे किंवा अभ्यासाचं हे करावं लागणार आहे. लक्षामध्ये थोडंसं माझं नेट वगैरे संपलं, भरपूर विद्यार्थी आले होते इथं, परंतु परत सगळे विद्यार्थी निघून गेलेले आहेत. सर ते तर आम्हाला मुकुल दादा लाईव्ह, मुकुल दादा तुम्ही लाईव्ह, मुकुल दादा लाईव्ह येतील उद्या त्यांच्या चॅनलवरून, मुकुल दादा लाईव्ह येतील. ॲडव्हर्टाईज का येणार आहे? कॉपी भेटेल का सर पेपरला? हो, कॉपी भेटेल का? विषय काय होतो, जल जल ज्याचाच आहे, जो तो प्रत्येक व्हिडिओ बनत असतो, जो त्याच्या पद्धतीने असतो, नको टाकत जाऊ. ओके, जो तो पद्धतीने टाकत असतो सांगत असतो. तुम्ही तुमचं काम करायचं, मोठे तेव्हा समजायला पाहिजे जाहिरात कधी येऊ शकते बुवा, जाहिरात इथे म्हणजे मी सांगितलं म्हणून जाहिरात येईल किंवा मी नाही म्हणलं म्हणून जाहिरात येणार असं भाग नसतो. तुम्ही सोशल मीडिया वापरता, सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतं कुठून काय होतं काय होते. मुंबईला जातो परवा डीजी कडे बघा सर्व उद्या किंवा परवा. हो चालेल मुकुल भाऊ, ठीक आहे, काही अडचण नाही. म्हणजे असे पद्धत लक्षामध्ये जे काय आहे ते मी तुम्हाला रील सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. फक्त मला एक सांगायचं, जर जाहिरात कधी हे खरं आहे का ते खरं आहे का याचं खरं आहे का त्याचं खरं, या संदर्भात कॉलेज मेसेज नका करत जाऊ. काय होतंय, कोणतरी काहीतरी कात्रण साधं पुरा सर ग्रामीणच्या एखाद्या पेपरला त्या आतलं कात्रण नसतं का, त्या साध्या कात्रणचं पण हे होऊन जातं तिथं. ते कोणतरी माहिती आता कात्रण फिरतो कोणतं माहिती, आचारसंहितेत अडकणार पोलीस भरती, आचारसंहितेत अडकणार पोलीस भरती ना, आचारसंहिता कधी अजून हेच फिक्स नाही आणि आचारसंहितेत अडकणार पोलीस भरती, ते फिरलं सगळीकडं, मठा सगळं फिरलं ते पार. लक्षामध्ये म्हणजे मठासारखं फिरलं ते डायरेक्ट, इकडून तिकडून तिकडून इकडून सगळीकडून फिरलं. काय भेटतो मुकुल तुम्हाला हे करून? सचिन राठोड कोण आहे? काय भेटतो मुकुल तुम्हाला हे करून? बाळा वय वाढवले विद्यार्थ्यांना माहिती काय भेटले ते. फॉरेस्ट भरतीबद्दल मी नंतर न सांगतो. चला ठीक आहे मित्रांनो, थांबतो मी. फक्त एक सांगायचं का लोड घेऊ नका. आज 27 तारीख आहे, 28, 29, 30, 31, 4 दिवस झाले. लक्षामध्ये सर कोर्ट भरती टेस्ट सिरीज सुरू कधी? कोर्ट भरतीला टाइम आहे. लक्षामध्ये परत ते टेलिग्राम चॅनलवर मी पाहिले मोठमोठे चांगले टेलिग्राम चॅनल आवाज दिले येतात, त्याच्यावरती अपडेट येतात, 20 मिनिटं राहतात डिलेट, 25 मिनिटं राहतात डिलेट. टाकलं तर ठेवायचं, खरं असू नाही तर खोटं असू, अशी गंमत आहे. लक्षामध्ये आता आम्ही सांगितलं 1 तारखेला सुटणार, नाही सुटलं मग काय करायचं? फाशी द्यायचं का? लक्षामध्ये अरे तुम्ही युट्यूब चॅनल हो चालन बाबा बंद करतो, तू चालू कर मस्त माहिती आहे ना. सर कायम लक्षात घ्या, किती केलं तरी आपणच काल लोड घ्यायचा. आणि मुकुल भाऊ मी काल तेच सांगितलं ना, तेच सांगितलं मी, हे त्यापेक्षा नाही सांगितलेलं. आता मी एकमेव अधिकृत म्हणजे धन्यवाद धनू. मी आता लाईव्ह नसतो आलो मुकुल, मी गावीकडे नाही आणि बाहेर पावसाचं वातावरण, लाईट पण गेलेली, हे इन्व्हर्टरवर चालू आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विषय असा आहे का म्हणजे नेटवर्क नाही, मी दुसऱ्याच्या मोबाईलचा हॉटस्पॉट घेऊन इथं व्हिडिओ लाईव्ह का माहिती का, एवढे कॉल SMS आले मग तो व्हॉट्सअपच बंद पडलं. म्हणून यांना सांगितलं टेलिग्राम चॅनल मी जे काय टाकायचं ते टेलिग्रामला टाकीत नाही, लोड नाही काय सर येईल येईल. आता काय होतं, काही वर्तमानपत्रवाले वगैरे काय करत डायरेक्ट SP ला फोन कर, याला फोन कर, त्याला फोन कर, याव कर त्याव कर. मग काय होतं, प्रत्येकाचं वेगवेगळं मत येतं. आणि काही जे क्लासेसवाले आहेत किंवा काही लाईट गेली आहे बघा, लाईट पण गेली, लाईट सुद्धा गेली मित्रांनो, आलं लक्षामध्ये, लाईट सुद्धा या ठिकाणी गेलेली आहे. बाहेर पावसाचं फुल वातावरण झालेलं आहे ना, त्याच्यामुळं बाकी दुसरं काय नाही. ओके, त्याच्यामुळं ते लाईट अशी गंमत आहे, त्यामुळं काय लोड नाही घ्यायचा. पोलीस भरती होणार आहे पण ऑल आली आली काय करता राव, असं नका खेळू भावांशी. मी तेच सांगतोय, आली आली आली, खेळू खेळू खेळू, होईल होईल होईल. सचिन राठोड पण तुझे म्हणलं ना मुकुल भाऊची काय भेटतं, तर ते जे वयवाढ वगैरे हे जे काही गोष्टी आहेत सगळे ते त्या माणसामुळे भेटलेले आहेत बऱ्यापैकी. खूप प्रयत्न केलेला, आम्ही सगळे सोबत प्रयत्न केलेले आहेत.
हा आचारसंहितेची आज मिटिंग होती, ते परिपत्रक आलं तर मग ते आज ठरण. तर मग ते आता मी एवढं टाकायचं ना, आज काही लोकांनी टेलिग्रामला काय टाकलं माहिती का, आजपासूनच आचारसंहिता सुरू होणार असं टाकलं. आणि मी मुद्दाम ते टेलिग्रामला टाकलं होतं आपल्या, कारण का बाकीच्यांचं पाहिलं होतं, म्हणलं यांनी असं कसं काय टाकलं. आणि लक्षामध्ये सर उराव घेऊ का मोटिवेशनल कट्टा, आता जाऊ दे, लाईव्ह लय पब्लिक आहे ना, तर लय भारी उत्तर दिलं असतं तुला त्याचं. सर मी पुणे सीपी कॉल केला होता, ते बोलले खोटं आहे. नाही, पुणे सीपीचं खरं आहे, ते जे पुणेचं ते जे काय आलं ना, ते कोणतं ते परिमंडळाचं काहीतरी ते ग्राउंडचं वगैरे, ते ग्राउंडचं काय तर तसे परिपत्रक काढतात, ते ग्राउंड वगैरे क्लीन करायचं वगैरे, त्याचं ते ग्राउंडचं आहे, ते खरं आहे ते ग्राउंडचं. परंतु हे जे 1 तारखेचं आहे या संदर्भात लय संभ्रम होता. मुकुल भाऊने मला खात्रीशीर सांगितलं, सर मला खरं आहे ते, कारण ते माझ्याकडे आलं होतं, ते सर मला बोललं मुकुल का सर खरे, म्हटलं ठीक आहे असू पण शकतं, मग काय त्याच्यामध्ये एवढं आहे, कारण का पोरांना माहीत असतात अपडेटेड काय आहे काय नाही, सगळ्या गोष्टी माहीत असतात. आलं लक्षामध्ये. ग्राउंड कधी होईल? अरे जाहिरातीचा पत्त्या नाही अजून, ग्राउंड कधी होईल? आलं लक्षामध्ये. टेलिग्रामच्या ऍडमिनसाठी नको बाबा दोन शब्द, ते का मगाशी पण बरं आलं होतं टेलिग्रामला, ऍड येईल, सगळ्या गोष्टी होतील, संयम ठेवा, अभ्यास करत राहा, ग्राउंड करत चला यार मित्रांनो. मागच्या वेळेस पण यातले बरेच विद्यार्थ्यांचे नाव असे आहेत का जे मागच्या लाईव्हला पण येत होते माझ्या कंपल्सरी, ते परत त्यांचा हाच प्रश्न, जाहिरात कधी येईल आणि ग्राउंड कधी होईल. मागच्या वेळेस पण तुम्ही होते. कोण मुकुल? मागापासून तेच ऐकतोय सर, कोण मुकुल? अरे बाळा मला तू मेसेज कर, मी सांगतो तुला कोण आहे वगैरे. हे मध्ये कोणाची चुकी नाही, सर्व टाइम बरोबर. लक्ष 88चं काम नाही झालं सर शेवटी. मुकुल सर मित्रांनो होईल वरती, मस्त स्टडी करा. चालेल मित्रांनो, चला ठीक आहे. फक्त एक सांगायचं होतं, जे काय आहे ते 1 तारखेला आता मी लाईव्ह इन मध्ये काय लाईव्ह येणार नाही, काहीच नाही. 1 तारखेचं खोटं आहे सर, पुणे सीपी असं बोला. हा 1 तारखेचं मला यांनी पण मी ते रेकॉर्डिंग पण ऐकलेली आहे. बरं मुकुल भाऊ तुम्हाला हवा असेल ते रेकॉर्डिंग पण देतो मी, त्या सरांकडून मी ते रेकॉर्डिंग पण घेतली होती, ती रेकॉर्डिंग पण मी ऐकली होती. ती जी रेकॉर्डिंग ती मी पण ऐकली, त्याच्यामध्ये त्यांनी डायरेक्ट सांगितलं की ते एक तारखेचं आमच्याकडून कुठंच काही नाही, ते फेक आहे, ते म्हणले पाठीमागचं कोणतरी एडिट केलं वगैरे. ते 1 तारखेचं बरं का ते पत्रक ते, हा ते आता ते आपल्या ग्रुप सगळे फिरते ते वगैरे.
हा आहे ना, बरोबर आहे, बरोबर आहे. चलो बाय. थांबू मित्रांनो आपण. एक छोटासा लाईव्ह तुमच्यासोबत घेतला, बरं वाटलं. चला बाय सर्वांना, भेटू आपण परत. टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली खाली, तिथं टेलिग्राम चॅनल जॉईन करा सर्वांनी. त्या ठिकाणी आपण वाटलंच तर तिथं तुम्हाला काय करायचं असेल सर रिप्ले द्या ना. इलेक्शन नाही झालं तर हे ग्राउंड लगेच घेणार का? खूप नुकसान होणार. नाही, इलेक्शन नाही झालं तर इलेक्शन होईनच शक्यतो. ते फेक न्यूज होती ती काहीतरी, मला वाटतं ते कुठून तरी काही एक वर्ष पुढच्या वर्षी जाणार ते काहीतरी मतदारसंघांचं वगैरे असं काही एवढं काय नव्हतं. भरत झोळे असं नको करू बाळा, जाहिरात नाही तर मी बशीत जीव देईन. बशीत नको देऊ बाळा, असं नको करू. कप बशीत इथून किती टाइम आहे अजून पेपरला? शुभम डोकडे काय तो पेपरची इथं जाहिरातीचा तो, मी येतो लाईव्ह आता. हो चालन चालन बाबा ये, सांग त्याला एकदा येऊन लाईव्ह काय आहे, काय नाही. आणि लक्षामध्ये अशी पद्धत आहे, म्हणजे जो तो ज्याच्या पद्धतीने काम करतो बाळांनो. आणि लक्षामध्ये जो तो ज्याच्या पद्धतीने बिचारा प्रत्येक जण काम करतोय आणि जे तो ज्याच्या पद्धतीनं सांगत असतो. आणि लक्षामध्ये त्याच्यामुळे काही लोड घ्यायचं काम नाही. तुमचं तुमचं तुम्ही अभ्यास करा, तुमच्या तुमच्या पद्धतीने तुमचं जे काय आहे ते करा, त्यात काहीच नाही. आणि लक्षामध्ये चान्स मिळाला मुलांना वयवाढीचं, हेच खूप मोठी गोष्ट आहे का मुलांना वयवाढीमध्ये चान्स मिळाला किंवा वयवाढीची संधी मिळाली ही फार मोठी गोष्ट आहे. मुलांना ती संधी त्या ठिकाणी मिळाली वगैरे. आणि सगळ्यात कसं लाईव्ह येतं ओके, मुलांना कमेंट्स करताना ते आता बऱ्याच जणांना वाटतं का ते मुकुल लोक पहिल्यांदा लाईव्ह आले असेल तुम्ही, त्यामुळे तुम्ही नाव ऐकलं असेल. पण इथं जेवढे लाईव्ह त्यांनी जवळ 90% लोकांना माहिती की त्या माणूस कोण आहे किंवा त्या माणसाने काय केलेलं आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळं काही विषय नाही, ते पण लाईव्ह येत आहे. सर गावी, अहो गावी आहे, त्यात आहे ना काय झालं, लाईट गेली तिथं, आतमध्ये लाईव्ह घेत होतो मी, तिथं आतमध्ये होतो घरात, पण लाईट गेली, मी इथं बाहेर आलेलो आहे थोडासा, मी बाहेर येऊन बसलो. गावाकडे ना, गावाकडे असल्यामुळे मग मी शक्यतो लाईव्ह व्हिडिओ काहीच नाही टाकत, कारण की इकडे नेटवर्कचा इश्यू, म्हणजे नेटवर्कचा इश्यूचा विषय नाही, पण आपल्याला लाईव्ह जायचं म्हटलं किंवा आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचं म्हटलं आपल्याला तर 5-6 GB net आणि आपल्याला तर 1.5-2 GB, तेवढ्यात काहीच होत नाही, त्याच्यामुळे मग विषय नाही आहेत काय. सर GKची टेस्ट कधी चालू करणार? करणार आहे, करणार आहे. GK आणि मराठी आता नोव्हेंबरमध्ये चालू होईल, काय अडचण नाही, होईल चालू. आणि आपले जे चालू घडामोडीची टेस्ट सिरीज चालू होती, दिवाळीची सुट्टी दिली ती 1 तारखेपासून सुरू होईल परत, काळजी नका करू. ती परत 1 तारखेपासून सुरू होईल सुरळीत, नो प्रॉब्लेम, काय अडचण नाही. ओके. शंकर गुलाबराव काय म्हणतो, नाही करणार भाऊ, मुख्यमंत्री सर आले की भेट करतो. हो चालेल चालेल चला, धन्यवाद धन्यवाद मुकुल भाऊ, चला ओके ठीक आहे. काय त्याच्या संदर्भात कॉल SMS करून उगाच हे नका करू आता. जे नवीन विद्यार्थी ते चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली खाली, टेलिग्राम चॅनलला पण सगळे जॉईन करा. सर्वांना शुभ रात्री देतो, शुभरात्री मित्रांनो. आता बरेच विद्यार्थी निघले असतील आपले सगळे, इकडे सुट्ट्या बिट्ट्या संपल्या असतील. सर्वांना शुभरात्री. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे का जे काही परिपत्रक आहे वगैरे काय आहे काय आहे, जे काय आसन नसन सगळं ते जाऊ दे चला, त्याचं काही नाही असं. मुकुल भाऊ आता काय माहिती देतील नाही तर 2-4 दिवसांनी डीजे ऑफिसला एक चक्कर मारून येतील किंवा आम्ही आले ते तर मी पण त्यांच्यासोबत जाईन. त्यानंतर सगळ्यात महत्वाचे म्हणजे काय हा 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 तुम्ही आणि मुकुल यांनी हा झालं मान्य आहे सगळं, परंतु विषय काय आहे आता काय ते काही काहींना माहिती असतं रे, काहींना नसतं माहिती, त्याच्यामुळे त्याच्यात काही विषय नसतो एवढा. चालते या नंतर न पाहू. आता याच्या संदर्भात आहे 3 दिवस, आज 26, 27, 28, 29, 30, निदान 2 दिवस तरी कॉल आणि SMS पर बिलकुल नका करू, विचारू पण नका, कॉल पण नका करू का जाहिरातीचं काय, जाहिरातीचं काय, जाहिरातीचं काय. हो जाऊ जाऊ मुकुल भाऊ जाऊ, काय अडचण नाही. माझं उद्याच जायचं प्लॅन होता, उद्या किंवा परवा दिवशी, काम पण होतं एक, परंतु पाहू मग जाऊया आपण. तुम्ही येत असाल तर मला बोला तसं एखाद्या वेळेस प्रॉपर जाऊ आपण, काय अडचण नाही, जाऊन येऊ. पण लगेच म्हणजे 1 तारखेच्या आसपास जाऊया, जर 1 तारखेला नाही 1 किंवा 2-3च्या दरम्यान जाऊया. हो 1 किंवा 2-3 तारखेच्या आसपास पाहूया, त्यावेळेस जाऊ, काय अडचण नाही. ओके चालेल, चला ठीक आहे. मुकुल भाऊ पण लावूया आहेत, त्यांच्या पण चॅनलला फॉलो करा, कारण ते पण अपडेटेड माहिती देण्याचा प्रयत्न करत असतात, काही विषय नाही. ओके चालतंय, धन्यवाद सर्वांना, शुभरात्री. आता काही हे ना करून नवीन विद्यार्थी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे त्याच्यावरती सगळे अपडेट देत जाणार आहात. इथून पुढे मी व्हॉट्सअपच्या ग्रुपचे अपडेट बंद झालेत, कारण की व्हॉट्सअपच्या ग्रुपला शक्यतो आहे ना मेसेज जात नाही, त्याच्यामुळे मी आता ते अपडेट देतोय. मुकुल भाऊ लावीन ते तुम्हाला थोडीफार माहिती देते ना. आता लक्षामध्ये सर्व वाढले, तुम्हाला कधी विसरणार नाही, तुम्हाला आणि मुकुल भाऊला कधी विसरणार नाही. ठीक आहे ठीक आहे चालेल भाऊ. ओके काय विसरू विसरू नको, लोड नको घेऊ काय. ओके चालेल. 30 व 31ला, 30 31ला का? बरं बरं चालेल चला, काय अडचण नाही. ओके चालेल मुकुल भाऊ, मी फोनवर बोलतो तुमच्याशी, काय असेल ते. ठीक आहे, तारखाचं पाहू, कारण मी गावीच आहे अजून जरा 2-3 1-2 1 दिवस, त्याच्यामुळे मग पाहूया. तुम्ही बघा मग तुमच्या हिशोबाने मला सांगा. आणि चालते, ओके thank you. चला जा लाईव्हला, काय अडचण नाही. ओके चालते, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता फक्त कॉल SMS ना करू, लगेच व्हॉट्सअपला मेसेज आणि व्हॉट्सअपला SMS करता. काही काम असलं ना, माझा नंबर पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली, त्याच्या व्हॉट्सअप SMS करता, कॉल नका करत जाऊ. कॉल ना शक्यतो काही हे नाही करत. आलं लक्षामध्ये? टेस्ट सिरीज टेस्ट सिरीजचं मी सांगतो, टेस्ट सिरीजच्यासाठी लाईव्ह नाही हा, टेस्ट सिरीजचं सांगतो. आलं लक्षामध्ये? टेस्ट सिरीजचं सांगतो मी, ह्या टेस्ट सिरीजसाठी लाईव्ह नाही. उद्या परवा परत लाईव्ह, ते 1 तारखेपासून शेड्यूलचं मी सांगेन तुम्हाला, त्याचं काय नाही आता. आलं लक्षामध्ये?
ओके, त्याच्यामुळे ते लाईट माहिती माझं लाईव्ह चालू होता तिथं तेव्हाच बंद झाली ती तिकडं. हा चालन चालन, चला चला, ठीक आहे, काय अडचण नाही. ओके चालते, चला. Thank you thank you thank you thank you.